live याचं असं विशेष काही कारण नाही आहे, फक्त आज आपण बैल बाजारात जायला थोडा उशीर होत आहे आणि तेच सांगायचं, आपण दहा वाजता पुसद बैल बाजारमध्ये येणार आहोत. जर आपल्यापैकी कोणी कोणी मित्रमंडळी त्या ठिकाणी येत असेल तर दहा वाजता नक्की मला कॉल करा. माझा मोबाईल नंबर आहे त्यासाठी नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट या नंबरवर कॉल करा. दहा वाजता आपली तिथं भेट होईल. आज थोडं शेतात म्हणजे पाणी चालू आहे गव्हाला आणि त्याच्यामुळे उशीर होत आहे. तर रामकिशन बसवंते नमस्कार भाऊ. सुजित चव्हाण, लोचन धवसकर, तर नमस्कार दादा. आज आपण एक दहा वाजता म्हणजे दहा साडेदहाला पुसद बैल बाजारमध्ये पोहोचू. जर कोणी येत असेल तर त्या ठिकाणी आपली भेट होईल. बस त्यासाठीच आपण हे live केलं होतं. आणि बैल बाजारमध्ये नक्की या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण नाही का आपल्या इथं आर्नीला पशुप्रदर्शन झालेलं होतं. त्या पशुप्रदर्शन पर पशुप्रदर्शनासाठी मी म्हणजे एक ऐंशी किलोमीटर दुरून तिथं आलो होतो. ते पशुप्रदर्शन मी पाहिलं आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर सुद्धा टाकलं. तर त्या पशुप्रदर्शनमध्ये वेगवेगळ्या जातीच्या कोंबड्या, बकऱ्या, गाई आणि बैलजोड्या तिथं आपण पाहिल्या आहे. पण झालं असं की आता तिथं यायला मला काही खर्च <laughs> लागला, पुन्हा माझं ते जे काही काम आहे एक दिवसाचं ते काम बुडून मी त्या ठिकाणी आलो आणि त्या व्हिडिओला व्ह्यू खूपच कमी आले. तर आपले जे काही कास्तकार आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही जे व्हिडिओ पाहता तो व्हिडिओ समोर म्हणजे समोरच्या कास्तकारापर्यंत पोहोचवा, लिंक शेअर करत चला, जेणेकरून समोरचे कास्तकार पाहतील. आणि ओमकार फुलाते भाऊ म्हणताय म्हैस बाजार दाखवा. तर भाऊ आज म्हणजे करतो प्रयत्न आणि दाखवतो तुम्हाला म्हशीचे काहीतरी व्हिडिओ तुम्हाला दाखवतोच आज, ठीक आहे. आणि लोचन भाऊ धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर म्हणजे ते जे काही पशुप्रदर्शन होतं ते पशुप्रदर्शन आपल्या भागात व्हायचं मला तर वाटते पहिलीच वेळ होती काही, कारण आपल्या इकडं याच्या आधी मी कधीच नाही पाहिलं. रामकिशन ब बसवंते भाऊ धन्यवाद दादा, व्हिडिओ पाहता त्याच्याबद्दल खरंच धन्यवाद मनापासून.
हां, तर घाटंजीचा मागचा बाजारचा व्हिडिओ नाही आला. घाटंजीच मी मला आर्नीला यायचं होतं, त्या कारणानं मी घाटंजीला गेलो नाही. आणि मी कसं आता सध्या शाळावर असल्या कारणानं म्हणजे आपल्याला सुट्ट्या जास्त भेटत नाही. मधात एखादी सुट्टी कशी आपण ॲडजस्ट करतो. तर या बुधवारचा घाटंजीचा bailbajar नक्की पाहायला भेटेल. आणि एस के आलिम भाऊ बिग फॅन दादा, धन्यवाद दादा. फॅन गेनचा काही विषय नाही, म्हणजे कसं आपण क- म्हणजे शेतकरी शेतकरी आहे, त्याच्यामुळं तुमचीही मदत होते आणि एक माझीही मदत होते या चॅनल चॅनलमुळं, त्याच्यामुळं आपण हे व्हिडिओ बनवत असतो. घाटंजीची यात्रा या आठवड्यात चालू होणार होती दादा, कदाचित झाली असेल. तुम्हाला मी उद्या नाही तर परवा त्याच्यावर एक व्हिडिओ बनवतो. आणि घाटंजीची यात्रा सुरू झाली म्हणजे ती एक महिन्याची यात्रा यात्रा आहे. तर त्या एका महिन्यात आपण कमीत कमी घाटंजी यात्रेचे पाच ते सहा मोठे व्हिडिओ बनवणार आहोत, एक चाळीस मिनिटाच्या वरचे. बुधवारचा उमरखेडचा नाही होत दादा, कारण उमरखेडला मी सध्या राहायला जे आहे ते यवतमाळपासून वीस किलोमीटर अंतरावर चिचघाट गाव आहे, त्या ठिकाणी मी राहायला आहो. आणि तिथून उमरखेड जायचं म्हणलं तर जवळपास दीडशे दोनशे किलोमीटरचं अंतर होते. आणि बुधवारला आपला घाटंजीचा bailbajar असतो, तर मग घाटंजी तिथून बावीस किलोमीटर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला घाटंजीचा बाजार नक्कीच पाहायला भेटेल. प्रकाश नवघरे भाऊ नमस्कार भाऊ. तर आज जर आपण कोणी येत असाल आपल्या पुसद बैल बाजारमध्ये तर एक साडेदहा वाजता मी तिथं पोहोचणार आहो. आता मला वाटते नऊ त्रेपन्न झाले. आता मी गव्हाला पाणी सुरू आहे आणि आता घरी जाऊन मी थोडं कपडे बिपडे बदलून निघतो पुसदसाठी. तर कोणी आपल्या पुसद बैल बाजारमध्ये आज येणार असेल तर नक्की भेट करा, म्हणजे भेट द्या आपल्या चॅनलला, नाही का. आणि काही आपले बैल वगैरे आले असेल तर आपण चॅनलच्या माध्यमातून ते बाकी शेतकऱ्यापर्यंत नक्कीच पोहोचू. तर चोवीस लोक आपल्याला live आले आज. एस के आलिम भाऊ दादा तुम्ही व्हिडिओ खूप छान बनवतो, thank you. Alim भाऊ, एस के आलिम भाऊ धन्यवाद. तुषार कावळे दादा तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, धन्यवाद दादा. मंगरुळपीरची यात्रा चालू झाली. दादा मंगरुळपीरच्या यात्रेमध्ये bailbajar वगैरे असतो का? असेल तर सांगा, आपण करू प्रयत्न यायचा, नाही का. मंगरुळपीर काही एवढं दूर नाही आपल्यापासून, एक शंभर किलोमीटर आहे. आणि बैलांचा बाजार वगैरे काही असेल त्या ठिकाणी तर आपण नक्की येण्याचा प्रयत्न करू त्या ठिकाणी. बरं बरं ठीक आहे. गजानन भाऊ म्हणतात बाजार नाही आहे बैलाचा त्या ठिकाणी, पाणी चालू आहे आपलं गव्हाला, त्याच्यामुळे थोडं.
किनवटला या या की वणी यात्रेला या दादा एकदा तरी. रामकृष्ण रविवारला असतो बाजार. तर भाऊ बघू आपण किनवटचा बाजार करण्याचा प्रयत्न करू एका दिवस. आणि यावर्षी नक्कीच वणी यात्रेचा योग येईलच आपल्याकडे, कारण मी जिथं आहो तिथून वणी एक सत्तर ऐंशी किलोमीटर आहे. खटेश्वर तुम्ही पाहिलं असेल तर खटेश्वरजवळ चिचघाट गाव आहे आणि त्या ठिकाणी मी राहतो ना, तर तिथून वणी सत्तर ऐंशी किलोमीटर आहे. तर एका दिवस आपण वणीच्या यात्रेला नक्कीच येऊ. वणीचे बरेच कास्तकार आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. तर यावर्षी वणीचा या वणीची यात्रा दाखवायचा प्रयत्न करतोच मी. आणि आपला किनवटचा बाजार रविवारला असतो नाही का, तर बघू दादा, सध्या पाहू आता सुट्ट्या बिट्याचा विषय पाहून आपल्याला जावं लागतं नाही का. तर एक तर आता एकवीस तारखेपासून दहावीचे पेपर सुरू होत आहे, त्याच्यामुळं चंद्रपूर. बरं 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 दादा, धन्यवाद. चंद्रपूरहून आपण तुम्ही मला पाहता. चंद्रपूरला मी आलो होतो मागं, म्हणजे राजुऱ्याला आमची एक ताई आहे राजुऱ्याला जॉबवर, तर तिथं आलो होतो. राजुरा ग म्हणजे ते हे आहे ना महादेव मंदिर वगैरे आपण दाखवलेलं आहे. गजानन निकम भाऊ, सेलू बाजार. सेलू बाजारला बैल बाजार आहे नाही का. सेलू बाजार म्हणजे दादा वाशिम जिल्ह्यातला आहे का? कापसाचा बाजार आहे ते. किनवट बोधडीला राहतो. राम किसन भाऊ किनवट बोधडी गावात राहतो नाही का. ठीक आहे दादा गजानन भाऊ, आपण पाहू एका दिवस आला योग तर तिकडे बी येण्याचा प्रयत्न करू, कारण आपण मूर्तिजापूर वगैरे जातो ना, तर सेलू बाजार एका दिवस येण्याचा प्रयत्न करू. आणि सागर भाऊ काय म्हणताय, कामठा बाजार दाखवा ना. कामठा बाजार म्हणजे नागपूर जिल्ह्यातला आहे का तो कामठा बाजार? खूप खूप धन्यवाद दादा. हो दादा, नक्कीच आपण करू प्रयत्न येण्याचा. आता मी मोटर बंद केली आहे आणि आता मी पुसदसाठी निघतो. आपलं गव्हाला पाणी सुरू होतं, गहू पाण्यावर आलेला आहे. मी आठवडाभर कसं बाहेर राहतो त्याच्या त्या कारणानं गव्हाचं पाणी होत नाही. आणि एक गोष्ट, कुणाला आपल्यापैकी कुणाला जर गाय खरेदी करायची असेल तर आपल्याकडे गाय विक्रीसाठी आहे. माझी घरची गाय आहे, मी बाहेरगावी जात असल्या कारणानं.